नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत हिवाळ्याचा सुपरस्टार गाजराचा हलवा. घरातलं साधं गाजर, थोडं दूध, साखर आणि तुपाचा सुवास आणि तयार होणार एकदम रसरशीत दाणेदार हलवा. सोप्या पद्धतीने आणि हलवा दाणेदार होण्यासाठी काय करायचं ते या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. हा गाजराचा हलवा कुकरमध्ये न बनवता पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया गोड गोड गाजराच्या प्रवासाला. इथे मी 1.5 किलो गाजर त्याची साल काढून पुढचा आणि पाठीमागचा भाग चिरून घेतलेला आहे. हे गाजर जे आहे ते आपण किसणीने बारीक असं किसून घेणार आहोत. या साईडने म्हणजेच बारीक जी साईड असते, गाजर पूर्णपणे बारीक किसलं जाईल अशा पद्धतीच्या किसणीने आपण हे गाजर किसून घ्यायचं आहे. सगळे गाजर इथे व्यवस्थित किसून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवूया. त्या कढईमध्ये 2 ते 3 चमचे सुरुवातीला तूप घ्यायचं आहे. 2 चमचे घेतलं तरीही चालेल. ते छान वितळून द्यायचं आहे. तूप कढईमध्ये छान वितळलं की त्यामध्ये सगळं किसलेलं गाजर जे आहे ते आपण घेणार आहोत. तुपामध्ये गाजर छान परतून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवरती हे गाजर छान परतायचं आहे. हे गाजर जे आहे ते तुपामध्ये परतत असताना हळूहळू मऊ पडायला सुरुवात होईल. हे पहा, 3 ते 4 मिनिट परतून झालेलं आहे. गाजर थोडं मऊ असं झालेलं आहे. आता यामध्ये आपण 1 वाटी एवढं दूध घालायचं आहे. दूध जे आहे ते मी साई सकट घेतलेलं आहे. साई आपण या गाजराच्या हलव्यामध्ये वापरणार आहोत. दुधावरची साई जी असते ती साई मी इथे घेतलेली आहे. व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि दूध व्यवस्थित गाजर शोषून घ्यायला सुरुवात झाली की नंतर आपण एक ट्रिक मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. 3 ते 4 मिनिट गाजर जे आहे ते दुधामध्ये थोडं शिजवून द्यायचं आहे. दूध थोडं कमी झालं, तुम्ही बघू शकता हळूहळू गाजर जे आहे ते दूध शोषून घ्यायला सुरुवात करेल आणि दूध थोडं कमी होईल. आता दूध थोडं कमी झालेलं दिसलं की आपण स्मॅशर घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने कढईतलं जे गाजर आहे ते स्मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला गाजराचा हलवा जो आहे तो छान दाणेदार असा होतो. तुम्ही ही ट्रिक नक्की फॉलो करा, तुमचाही गाजराचा हलवा छान असा दाणेदार परफेक्ट टेक्स्चरचा होईल, जसा बाजारात मिळतो तसा. अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचं आहे. गाजर थोडं दुधामध्ये शिजलं की ते थोडं मऊ पडतं, त्यामुळे स्मॅश करायला छान असं येतं आणि छान दाणेदार असा गाजरचा हलवा तयार होतो. आता आपण गाजर स्मॅश करून झाल्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 वाटी साखर घालणार आहोत. जर गोड तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही 2 वाटी साखर घेतली तरीही चालेल. आणि व्यवस्थित मिक्स करून साखरेच्याही पाण्यामध्ये हे गाजर आपण शिजवून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर साखरेचं पाणी सुटतं, तुम्ही बघू शकता. थोडं त्यातलं पाणी कमी झालं की नंतर आपण यामध्ये 2 ते 3 छोटे चमचे वेलची पावडर घालायची आहे. 1 मोठा चमचा घालणार असाल तरीही चालेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पावडरने गाजराचा हलवा आणखीनच छान लागतो, चवीला छान होतो. व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
पाणी यातलं आता पूर्णपणे आटून द्यायचं आहे आणि गाजराचा हलवा जो आहे तो आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. यातलं जे आहे पाणी साखरेचं ते पूर्ण आटलं पाहिजे, त्यानंतरच आपण ती प्रोसेस करणार आहोत. आता यातलं तुम्ही बघू शकता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. तर आता शेवटी यामध्ये एक चमचाभर पुन्हा एकदा तूप घालायचं आहे आणि हे तूप पूर्णपणे वितळल्यानंतर ते पूर्णपणे गाजरामध्ये शोषून घेईपर्यंत आपण 2 ते 3 मिनिट पुन्हा एकदा हा गाजर हलवा व्यवस्थित कढईमध्ये परतून घेणार आहोत. या तुपामध्ये गाजराचा हलवा तयार होत आल्यानंतर वरून चमचाभर तूप घातलं की तुपाची जी चव आहे ती छान, म्हणजे तुपाचा जो फ्लेवर आहे तो छान असा या गाजरामध्ये उतरतो आणि गाजराचा हलवा स्वादिष्ट असा तयार होतो. त्यासाठी ही स्टेप इथे करायची आहे, म्हणजे तुमचाही गाजर हलवा खूप छान स्वादिष्ट असा होईल. हे बघा, अगदी दाणेदार असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही गरम गरमही खाऊ शकता, तर काही लोकांना फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खायला आवडतो. हे पहा, आता सर्व करताना तुम्ही हा गाजराचा हलवा ड्रायफ्रूट्सने सर्व करू शकता. इथे मी काजूचे काही तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याने हा हलवा सर्व करत आहे. हे पहा, अगदी छान मस्त असा रसरशीत आणि दाणेदार गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्हीही याप्रमाणे बनवून बघा आणि तुमचा गाजर हलवा कसा झाला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अगदी 7 ते 8 दिवस हा गाजरचा हलवा छान राहतो. 2 ते 3 दिवस डब्यामध्ये भरून ठेवलात हवाबंद डब्यामध्ये तर छान राहील आणि त्यापेक्षा जास्त दिवस जर तुम्हाला ठेवायचा असेल तर तुम्ही गाजरचा हलवा जो आहे तो फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे 10-12 दिवस तरी गाजराच्या हलव्याला काही होत नाही, अगदी छान राहतो. हा मस्त गरमागरम गाजराचा हलवा आपण पाहिलात. हिवाळ्यात घरात बनवा आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या आणखी गोड आणि मजेदार रेसिपीत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत स्वतःची आणि घरच्यांची काळजी घ्या. गाजराचा हलवा हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.